मुगळी येथे श्री बसवेश्वर मंदिराच्या जिर्णोद्धार कार्याला उत्साहात सुरुवात. मठाधिपती गुरुसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजींच्या सानिध्यात प्राणशक्ती विस्थापना विधी संपन्न. मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी देणगीदारांनी पुढे यावे, समितीचे आवाहन. मुगळी तालुका गडहिंग्लज येथील श्री बसवेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धार कार्याला उत्साहात सुरुवात झाली. श्री सुरगीश्वर संस्थान मठाचे मठाधिपती श्री गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यात प्राणशक्ती विस्थापना विधी संपन्न झाला. या प्रसंगी गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यात सहकार्य केले. मंदिराच्या अधपतन व जीर्णोद्धार प्रक्रियेसाठी गावातील विविध घटकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कार्यासाठी सरपंच मल्लिकार्जुन आरबोळे यांनी एक लाख अकरा हजार रुपयाची देणगी जाहीर केली. या देणगीसह अनेक भाविकांनी मंदिराच्या पुनर्बांधणीसाठी आपापल्या परीने आर्थिक मदत केली आहे. श्री बसवांना चॅरिटेबल ट्रस्ट व श्री बसवेश्वर मंदिर जीर्णोद्धार समिती मुगळी यांनी दिलेल्या माहितीनुसार मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी निधीची गरज आहे. भाविक व गावकरी यांनी आपले योगदान देऊन या पवित्र कार्यात हातभार लावावा असे आवाहन समितीने केले आहे. मठाधिपती गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामीजी यांनी आपल्या प्रवचनात श्री बसवेश्वर यांच्या उपदेशांचे महत्त्व अधोरेखित केले व जीर्णोद्धार कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित भाविकांनी श्री बसवांना मूर्तीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले व या पुनर्बांधणी कार्यात आपले योगदान देण्याचा निर्धार केला.